धुळ्यात काँग्रेसला धक्का बसलाय. काँग्रेस पदाधिकारी तुषार शेवाळे यांनी भाजपात प्रवेश केलाय. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडल्याचं समजतंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि या धुळ्यात काँग्रेसला मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेस पदाधिकारी तुषार शेवाळे यांनी भाजपात पक्षप्रवेश केलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी भूषण चिंचोरे सध्या आपल्यासोबत आहेत. भूषण, आपण पाहतोय धुळ्यात काँग्रेसला हा मोठा धक्का म्हणावा लागेल, कारण काँग्रेस पदाधिकारी तुषार शेवाळे यांनी भाजपात प्रवेश केलाय.
गौरी, नक्कीच काँग्रेससाठी हा फार मोठा धक्का मानला जात आहे. तुषार शेवाळे हे नाशिकचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांना तुषार शेवाळे यांनी धुळे लोकसभा मतदारसंघाकडून काँग्रेसकडून उमेदवारी मागितली होती. मात्र त्यांच्याऐवजी माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसनं या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. त्यानंतर तडकाफडकी तुषार शेवाळे यांनी आपल्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. काँग्रेसनेही तो राजीनामा मंजूर केला. त्यानंतर त्यांना प्रदेश सरचिटणीस पदाची धुरा तुषार शेवाळे यांच्याकडे काँग्रेसने सोपवली होती. मात्र तरीही तुषार शेवाळे हे शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी सक्रिय झालेले नव्हते. आज अखेर त्यांनी धुळ्यात चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे.
हो,
त्यांच्यासोबत मालेगावचे तालुकाध्यक्ष व कार्यकर्त्यांनी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. हा काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव व काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे. सुभाष भामरे यांना मोठी ताकद या ठिकाणी तुषार शेवाळे यांच्या रूपाने मिळणार आहे. गौरी.
नक्कीच भूषण, तर हा काँग्रेसला मोठा धक्का म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.